साहेबांना आणि मुलीला मतदान केलं, आता सुनेला मतदान करण्याची वेळ, अजित पवारांचं बारामतीकरांना आवाहन. आजपर्यंत तुम्ही पवारांच्या मागे उभे राहिलात, आताही मतदान करताना ज्या ठिकाणी पवार दिसेल त्या ठिकाणी मतदान करा, म्हणजे पवारांना मतदान केल्याचं तुम्हाला समाधान मिळेल, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar म्हणाले आहेत. आतापर्यंत तुम्ही साहेबांना आणि मुलीला मतदान केलं, आता सुनेला मतदान करण्याची वेळ आल्याचं ते म्हणाले. ajitpawar हे बारामतीकरांना आवाहन करताना म्हणाले आहेत की तुम्ही आधी साहेबांना मतदान केलं, त्यानंतर मुलाला म्हणजे मला मतदान केलं, त्यानंतर तुम्ही मुलीला मतदान केलं, आता सुनेला मतदान करा, म्हणजे पवारांना मतदान केल्याचं तुम्हाला समाधान मिळेल. ajitpawar म्हणाले की जेव्हा मी राजकारणाची सुरुवात केली तेव्हा तिशीत होतो, आता साठी पार केली आहे, त्यामुळे ही निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाची आहे. महायुतीचा उमेदवार कोण द्यायचा याचा विचार केला, मग सुनेत्रा पवारांचं नाव पुढे आलं. आता कुणाला मतदान करायचं हा प्रश्न लोकांना पडला, त्यामुळे ज्या ठिकाणी पवार दिसेल त्या ठिकाणीच मतदान करा. Bureau report, S B N Marathi, Pune.